नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये घरभाड्यावरील करकपातीच्या संदर्भात काही सुधारित निकषित जारी करण्यात आलेले आहे. त्या घरभाड्याच्या करकपातीच्या निकषासंदर्भात आपण थोडी चर्चा करणार आहोत. सर्वांना कल्पना आहे, अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मधील बदलापूर्वी प्राप्तिकर कायद्याच्या कलम एकशे चौऱ्याण्णव आय बी नुसार कोणत्याही विवक्षित व्यक्तीने किंवा हिंदू अविभक्त कुटुंब पद्धतीने फक्त एकशे चौऱ्याण्णव आयच्या दुसऱ्या तरतुदीनुसार वगळलेल्या करदाते सोडून जर रहिवाशांना आर्थिक वर्षात दोन लाख चाळीस हजार रुपयापेक्षा अधिक घरभाडे दिल्यास उद्गम कर कपात म्हणजे टी डी एस कपात करणं बंधनकारक होतं. यासाठी वर्षभरात दिलेले भाडे रुपये दोन लाख चाळीस हजारापेक्षा अधिक असणं आवश्यक होतं. त्यानंतर ही रक्कम प्रशासकीय अधिकारात रुपये सहा लाख पर्यंत वाढविण्यात आली होती. तथापि सदर बदल संसदेने पारित केलेला नव्हता, तो नुकत्याच अर्थसंकल्पात करण्यात आला आहे. आता अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मधील बदलानुसार भाडेकऱ्याने वर्षातील एका महिन्यासाठी किंवा महिन्याच्या काही भागासाठी जर पन्नास हजार रुपयांपेक्षा अधिक भाडे दिले असेल तर घरभाड्याच्या रकमेतून दोन टक्के दराने सदर महिन्यात उद्गम कर कपात करणं म्हणजे टी डी एस कापणं बंधनकारक होणार आहे. याचा अर्थ कर कपातीचा निकष वर्षभरात द्यायचे घरभाडे होते, त्यात बदल होऊन आता ते महिन्याच्या किंवा त्यातील काही भागाच्या कालावधीसाठी असणार आहे. हा एक महत्त्वाचा बदल आहे. हा माझ्या दृष्टीने फार मोठा बदल आहे आणि सर्व नागरिकांनी हा बदल विचारात घेणे गरजेचे झालं आहे. त्यासाठी भाडेकरू करदाता असलाच पाहिजे असं नाही, तर सामान्य भाडेकरू व्यक्तीसही हा आता नियम लागणार आहे. भाडेकरू घरमालकाला जर वार्षिक तत्वावर घरभाडे देत असेल तर उद्गम कर वर्षाच्या शेवटच्या महिन्यात कापावा लागतो किंवा भाडे करारनामा वर्षाच्या आतमध्ये संपला तर करारनाम्याच्या शेवटच्या महिन्यात करकपात करावी लागते. जर आपले भाडे करारनामा दोन वर्षात विभागला गेला असेल तर आर्थिक वर्षाच्या शेवटच्या महिन्यात म्हणजे मार्च महिन्यामध्ये आणि दुसऱ्या आर्थिक वर्षात ज्या महिन्याचे भाडे करारनामा संपेल त्या महिन्यात करावी लागते. घरमालकाचा पॅन नसेल तर घरभाड्यावर वीस टक्के दराने करकपात करावी लागेल. पॅन नसल्यामुळे भाडेकरूला वीस टक्के उद्गम कर कपात करावा लागला आणि हा कपा का, कापावा लागणारी रक्कम शेवटच्या महिन्यात भाड्यापेक्षा जास्त असेल तर भाड्या एवढी रक्कम उद्गम कर कपात म्हणून कर म्हणून कापली तरी चालू शकते.
जेव्हा मालकी संयुक्त मालकाने असल्यास काय? जे घर किंवा इमारत भाड्याने घेतली आहे आणि त्याची मालकी एकापेक्षा जास्त संयुक्त मालकांकडे असेल तर नवीन नियमानुसार प्रत्येक मालकाच्या मालकी हक्काच्या हिश्श्यानुसार उद्गम कर कापला पाहिजे. उदाहरणार्थ, एका घराचे दरमहा भाडे एक लाख रुपये आहे आणि त्याची मालकी रिद्धी सिद्धी या दोघांकडे आहे. रिद्धीचा हिस्सा ऐंशी टक्के व सिद्धीचा हिस्सा वीस टक्के असल्यास घरभाडे विभागून म्हणजे रिद्धीला ऐंशी हजार आणि सिद्धीला वीस हजार दिले जाईल. या उदाहरणात रिद्धीला दिलेले दरमहा भाडे ऐंशी हजार रुपये आहे, म्हणजे पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त असल्यामुळं तिला दिलेल्या भाड्यावर दोन टक्के उद्गम कर कपात करावा लागेल. सिद्धीला दिलेले भाडे दरमहा वीस हजार रुपयांपेक्षा म्हणजे पन्नास हजार रुपयापेक्षा कमी असल्यामुळे त्यावर उद्गम कर कपात करावा लागणार नाही. उद्गम कर कपात कधी भरावा? ज्या महिन्यात उद्गम कर कापला आहे तो महिना संपल्यानंतर तीस दिवसाच्या आत उद्गम कर आपल्याला form twenty six Q C मध्ये चलन करून सरकारकडे जमा करावा लागतो. आपण निवासी भारतीयांना घरभाडे दिल्यास टॅक्स डिडक्शन क्रमांक टॅन घेणे गरजेचे नाही. भाडेकरूचा आणि मालकाचा पॅन भरून ट्वेंटी सिक्स क्यू सी या फॉर्म सोबत भरावे लागतात. कर भरल्यानंतर प्राप्तिकर खात्याच्या ट्रेसेसच्या संकेतस्थळावर नोंदणी करून पंधरा दिवसाच्या आत उद्गम कर कापल्याचे प्रमाणपत्र सोळा सी डाउनलोड करून मालकाला द्यावे लागते. Form twenty six Q C भरण्यास विलंब झाल्यास प्रतिदिन दोनशे रुपये विलंब शुल्क भरावे लागते. हे विलंब शुल्क उद्गम करापेक्षा जास्त असत नाही. जर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.